नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजार, समुद्रपूर कापूस बाजार, अकोला कापूस बाजार, सावनेर कापूस बाजार, काटोल कापूस बाजार, राळेगाव कापूस बाजार, भिवापूर कापूस बाजार. आज सर्वाधिक कापूस बाजार मिळाला आहे राळेगाव या ठिकाणी आठ हजार दोनशे रुपये. राज्यातील महत्त्वाच्या कापूस मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव हा तेजीत येणार आहे. सरासरी दर जो आहे सध्या कापसाला सत्तर ते ऐंशी ब्याऐंशी रुपयापर्यंत बाजाराची अपडेट आहे. राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारावर रोजच्या रोज सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. इथून पुढचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे आपले लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजार. यात बघणार आहोत आपण सगळ्यात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचे अपडेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघायचा आहे अकोला सहाशे पन्नास क्विंटल अवकाळी सात हजार ते आठ हजार साठ रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट सहा रुपयापर्यंतचा अकोला बाजारभाव आहे. आवक आलेली आहे सहाशे पन्नास क्विंटलची आवक अकोला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणं आपण जर बघितलं, सिंधी सेलू दोन हजार एक्केचाळीस क्विंटल अवकाळी सात हजार चारशे ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंतचा सिंधी या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर चौऱ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा सिंधी या ठिकाणचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. तसेच राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये नंदुरबार बाराशे दहा क्विंटल अवकाळी सात हजार तीनशे ते आठ हजार शंभर रुपयापर्यंतचा नंदुरबार या ठिकाणचा आजचा कापूस बाजार सरासरी दर त्र्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. समुद्रपूर चौदाशे वीस क्विंटल अवकाळी सात हजार ते आठ हजार एकशे चाळीस रुपयापर्यंतचा समुद्रपूर कापूस मार्केट सरासरी दर सत्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंतचा बाजाराची अपडेट आहे. उमरेडमध्ये पंधराशे नव्वद क्विंटल अवकाळी सरासरी बाजार आहे सात हजार पाचशे ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंतचा उमरेडचा आजचा कापूस बाजार सरासरी दर पंच्याहत्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती सात हजार सातशे, पारशिवनी सात हजार आठशे रुपये, अकोला आठ हजार दहा रुपये, उमरेड सात हजार आठ आठशे वीस रुपये, सिंधी सेलू आठ हजार रुपये, पाथर्डी सात हजार सातशे रुपयापर्यंत बाजाराची अपडेट आहे. कळमेश्वर सात हजार आठशे पन्नास, जालना आठ हजार दहा रुपये, समुद्रपूर आठ हजार दहा रुपये, राळेगाव आठ हजार दोनशे रुपयापर्यंत बाजार आहे. नंदुरबारमध्ये आठ हजार दहापर्यंत सर्वोत्तम बाजार आहे. अकोला बोरगाव मंजूमध्ये आठ हजार पन्नास रुपयापर्यंत बाजाराची अपडेट आहे. नेर सोनोपंतमध्ये सात हजार तीनशे, मांडळमध्ये सात हजार आठशे रुपये, बदलापूर आठ हजार दहा रुपयापर्यंत बाजार आहे. राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजार, कापूस मार्केट लेटेस्टसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.